आढळा परिसरातील निकृष्ट रस्त्यांची कामे तात्काळ पूर्ण करा, अन्यथा रास्ता रोको आंदोलनाचा इशारा. अकोले Yuva Dhyeya. समशेरपूरसह आढळा परिसरातील रस्त्यांची झालेली निकृष्ट कामे व संथ गतीने चाललेल्या कामांमुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. आढळा ग्रामस्थ, समशेरपूर व आढळा विभागातील नागरिकांनी याबाबत आंदोलनाचा इशारा दिला आहे. याबाबत दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, आढळा विभागात सर्व रस्त्यांची कामे अतिशय निकृष्ट दर्जाची झालेली असून सुरू असणारी कामे अत्यंत संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे नागरिकांना खूप त्रास होत आहे. अपूर्ण कामांमुळे रस्त्यांवर अपघाताचे प्रमाण वाढले आहे. तरी खालील रस्त्यांच्या कामाबाबत आपण 8 दिवसांच्या आत योग्य ती कार्यवाही करून कामे पूर्ण करण्यात यावीत, अन्यथा बुधवार दिनांक 18 जून रोजी सकाळी 8 वाजता समशेरपूर फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. समशेरपूर फाटा, समशेरपूर गाव, अगस्ती विद्यालय समशेरपूर, पागीरवाडी, शेरणखेल, समशेरपूर फाटा, टहाकरी, केळी, रुम्हणवाडी, पाडोशी, म्हैसवळण घाट, समशेरपूर मुथाळणे गर्दनी, समशेरपूर फाटा, चिंचखांड, समशेरपूर फाटा, सावरगाव फाटा, देवठाण ह्या रस्त्यांची कामे तातडीने पूर्ण करण्याची मागणी करण्यात आली आहे. या निवेदनात समस्त ग्रामस्थ समशेरपूर व आढळा विभागातील नागरिकांच्या सह्या आहेत. या रास्ता रोको आंदोलनास जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन इंजिनियर एकनाथ बेनके, माजी सरपंच बबनराव सदगीर व समशेरपूर गावचे विद्यमान सरपंच एकनाथ मेंगाळ यांनी केले आहे.